नाही लगेच आमचे उमेदवार भाजपचे अशोक पाटीलचे असणार आणि प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे तुम्ही एकीकडे म्हणतो की फडणवीस साहेब निर्णय घेते रामा सर्वांना म्हणजे अजितदादांना धर्मे मामांना मान्य मग हे भाजपचे उमेदवार जाहीर झाला इकडं तुमचेच कार्यकर्ते तुम्ही नाही मी मागं पण सांगितलं आता शेवटी कार्यकर्त्याचा आग्रह असतोच कुठले पक्षाचे कार्यकर्ते असतील तर कार्यकर्त्या तो आग्रह असतोच तो पण अजूनही महायुतीच्या संदर्भातली कुठलीही बैठक झालेली नाही आता सध्या अधिवेशन चालू आहे मला वाटतं अधिवेशन झाल्यानंतर महायुतीतल्या पक्षातले तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर विधानसभेच्या जागेच्या संदर्भातली चर्चा होईल त्यामुळं आज तरी कुठल्या प्रकारची चर्चा या विधानसभेच्या संदर्भातली झालेली नाही अजित पवारांना माहितीतून बाहेर काढा अजित पवारांनी भाजपच्या कार्यकर्ते अन्याय केलेला आहे असं समितीचे संचालक सुदर्शन चौधरी म्हणतात आमदार भाजपच्या खरंच अन्याय आहे का भाजपच्या पवार नाही आता हा विषय सगळा आपल्याला ज्ञात आहे आणि मला असं वाटतं आता ते सगळे विषय होऊन आता महायुती स्थापन झालेली आहे त्यामुळे आता महायुतीच्या संदर्भातला जो विषय आहे आणि मला वाटतं विधानसभेच्या जागा वाटप लोकसभेचं जागा वाटप जे झालं ते सगळं वरिष्ठ पातळीवर होतं आता निवडणुका मांडल्यानंतर जे ते कार्यकर्ते ज्या त्या पक्षाचे मग अशी म्हटल्याप्रमाणे यानं त्या माध्यमातून भूमिका मांडत राहणार आहेत हा ज्यादा ज्यादा व्यक्तिगत प्रश्न असतो पार्टी म्हणून ज्यावेळेस निर्णय होईल तो निर्णय विधानसभेचा मला असं वाटतं तो वरिष्ठ पातळीवर होईल चौदा असेल दोन हजार एकोणीस साली आमच्या पाठीत म्हणजे ग्रुप होता अंकिता पाटील असं होत्या होत्या की आधी विधानसभेचं ठरवा म्हणून लोकसभेचं लोकसभेला तुम्ही त्यांचा प्रचार केला त्याच संदर्भात तुमच्या बैठका देखील मुंबईत झाल्या होत्या तुम्ही त्यावेळेस असं म्हटलं होतं आमचं ठरलंय म्हणजे मीडियासमोर सांगायचं नाही तर अजून खरंच काय ठरतं प्रश्न काय तुम्हाला का। ना या तो तो की और ती त्यावेळेस आपण मागणी केली ती मागणी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा झाली पुन्हा अजयदादाशी चर्चा झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये असं ठरलं की देवेंद्र फडणवीसांनी ती सगळे एकत्र बसतील आणि एकत्र बसून जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य करायचा हे ओपनली आम्ही भाषणात पण सांगितलं कार्यकर्त्याच्या बैठकीत पण सांगितलं प्रेसला पण सांगितलं आणि आज पण तेच सांगतोय तुम्हाला आमचं हो वाटत नाही तुम्हाला काय वाटतं आहे आता तुम्ही कसेही प्रश्न आणि किती जरी प्रश्न विचारले तर ह्या प्रश्नावर अद्याप माझा शब्द लक्षात घ्या अद्याप या प्रश्नावरती वरिष्ठ पातळीवरती बैठक झालेली नाही हा प्रश्न काय फक्त एकट्या इंदापूर विधानसभेपुरता नाही हा प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे आणि त्याच्यामध्ये आता उद्या एकोणतीस तारखेला भूपेंद्र यादव हे आता आमच्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि अश्विनी कुमार हे रेल्वेमंत्री जेत सह तर सहप्रभारी आहेत तर आमची कोर कमिटीची मिटिंग भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची मिटिंग ही सकाळी दहा वाजता बोलवलेली आहे त्या बैठकीलाही मी जाणार आहे आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे अगोदर पार्टी लेवलला चर्चा होईल नंतर महायुती लेवलला चर्चा होईल आणि त्याचा अंतिम निर्णय हे तिघं आणि आमचं केंद्रीय नेतृत्व एकत्र बसेल आणि त्याप्रमाणे निर्णय होतील अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही निर्णय निर्णय व्हायला अजून वेळ आहे तुम्हाला एवढी घायका झाली पण प्रश्न दोन हजार चारचा आहे दोन हजार नऊचा आहे दोन हजार चौदाचा आहे दोन हजार एकोणीसचा आहे आणि पुन्हा दोन हजार चोवीस चा पण प्रश्न आहे हा म्हणजे प्रश्न विचारायला पण तुम्हीच आहे पाच निवडणुकीला उत्तर द्यायला पण मीच आहे पाच निवडणुकीला प्रश्न एवढाच आहे त्याच्यामध्ये की आता हा विषय ज्या वेळेस एकत्र एक बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तो निर्णय तुम्हाला आम्ही सांगू ना आज तुम्ही अशी कुठलीच गोष्ट प्रिडिट करून चाललेला आहे की ते ह्याला मिळणार आणि ह्याला मिळणार नाही आणि मग तुम्हाला व्हावाज वाटतं का त्याला व्हावाचं वाटतं हे तुम्हाला मला वाज वाटण्याचा प्रश्न नाही हा प्रश्न महायुतीच्या संदर्भातला निर्णय घ्यावा लागेल आणि तो होईल आ, आता हा शेवटचा प्रश्न आहे म्हणजे सगळ्या पत्रकाराला कळल तो हा प्रश्न असा आहे पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण घेतो विधान लोकसभेच्या निवडणुकीला महायुती झाली महायुती झाल्यानंतर महायुतीच्या जा जागा जा वाटपाचे निर्णय पाच निर्णय तर अगदी फॉर्म भरायचे अगोदर दो दोन दिवसापर्यंत चालले होते अठ्ठेचाळीस जागेमध्ये आता तो दो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्यामुळं आता या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते अजून एकत्र बसलेले नाहीत जो तो आपापल्या आप पक्षाच्या संदर्भातल्या बैठका घेतो आहे जशी आता आमची बैठक दोन झाल्या तशी राष्ट्रवादीची दोन बैठका झाल्या तशी एकनाथ शिंदेसाहेबांच्या पण दोन बैठका झाल्या आणि शेवटी इलेक्टिव मेरिट फॉर्मला एक निघतील ना आता जागा वाटप म्हणजे जागा निवडून आणण्यासाठी जागा वाटप करायचं आहे का जागा वाटप करायचं या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणारच आहे आणि हे झाल्यानंतर याचा अंतिम मसुदा हा केंद्रीय नेतृत्वाच्या मान्यतेनंतरच होणार असल्यामुळं मला असं वाटतं हे सगळे आपले आत्ताचे प्रश्न जर तरचे आहेत लोकसभेच्या निवडणुकी मात्र एक गोष्ट निश्चित ठरली की इंदापूरच्या विधानसभेच्या जा जागेच्या जा बाबतीमध्ये अजितदादानी कमिट केलं

अहो आत्ताशी अजून निवडणुकीची प्रोसेस सुरू व्हायला तीन महिन्याचा कालावधी आहे आत्ता आज अधिवेशन चालू आहे आता आजच मी कुठेतरी वाचले की पंधरा का वीस ऑक्टोबरला मतदान होणार आहे हां वीस ऑक्टोबर असं कोणीतरी म्हणलं अजून ते काय ऑथ अथर, ऑथेंटिक नाही आहे पण मी वाचलं हां तर ठीक आहे कधीतर ऑक्टोबरमध्ये मतदान होईलच ना त्यावेळेस त्याच्या अगोदर पहिल्यांदा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल पुन्हा जागा कोणत्या कोणाला द्यायच्या ते ठरेल पुन्हा उमेदवार कोण द्यायचे ते ठरेल पुन्हा काय एक्शेन जागेच्या संदर्भातली चर्चा होऊ शकते अशा बऱ्याच गोष्टी त्या महायुतीमध्ये आहेत आणि तशाच गोष्टी महाविकास आघाडीमध्ये पण आहेत तुम्हाला असं म्हणायचं आहे का महाविकास आघाडी दोन साठी वाटप झालं म्हणून नाही झालं पुन्हाच झालं नाही अजून ते तर बसले आहेत का अजून तेही बसलेले नाहीत अजून आमचंही बसलेलं नाही निवड बस जर तर निघून जाईल मी लोकसभेचा निकाल लागला

अजून त्याच्याबद्दल कुठली चर्चा झाली नाही न मी त्या प्रक्रियेमध्ये नाही दोन प्रश्न आहेत एक संजय राऊत दुसरीकडे शरद पवार सातत्यानं फिरतायत बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा करतायत ज्या ज्या ठिकाणी ते जात आहेत त्या त्या ठिकाणी असं सांगतायत की सा तुमचे काही प्रश्न आहेत राज्य सरकारला तीन महिन्याचा वेळ आहे जर तीन सरकारने जर तीन महिन्यात मजत काम नाही केलं तर आपलं सरकार आपल्याला बघते असलेलं सरकार घालवायचं आपलं सरकार स्थापन करायचे आणि कसं काम होत नाही तेच होत असं सातत्याने शरद पवार सांगतायत दुसरीकडे संजय राऊत सांगतायत की महाविकास सा आघाडीचा जो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल तो उद्धव ठाकरे असतील या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता एकीकडे महायुती जे आहे किंवा महाविकास आघाडी पण जागांच्या ह्याच्यामध्ये अडकले असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र सभेची तयारी सुरू तुमचा प्रश्न नेमका काय ह्याच्या

आणि आता जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करणार जसं महाविकास आघाडीचे फिरतात की तुमची काय कामं असेल ते सांगतात कामच सरकार आमचं आहे बजेट आम्ही मांडतोय उदिच्याला आता शेवटी कामं कोण करणार आहे जे सत्तेत बसलेले आहेत ते कामं करणार आहेत त्यामुळं सरकारला पण काळजी आहे ना लोकांचे प्रश्न सोडवायचे दुधाचा प्रश्न असेल ऊसाचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचा प्रश्न असेल कामगारांचा प्रश्न सरकार कशासाठी आहे त्यासाठी सरकार पण आहे त्यामुळे असं काही नाही जो तो आपापल्या पद्धतीने कामासाठी प्रयत्न करतो मला असं वाटतं की त्यांच्या महाविकास आघाडीने काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे पण आज शेवटी ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र सत्तेमध्ये असतात त्यावेळेस साधक बाधक सगळ्याच गोष्टीची चर्चा करावी लागते आणि जो योग्य भूमिका असेल ते घेऊन पुढे जातील

की तुमच्या महायुतीचं जागा वाटप का होत नाही आणि दुसऱ्या बाजून तुम्ही म्हणता की आमच्याबद्दलची नाराजी आहे कार्यकर्त्यांची सगळ्या त्यांच्या पण पक्षातल्या काही लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आमच्याही पक्षात कार्यकर्ता हा त्याला जे काही समोर दिसतं त्याप्रमाणे तो कार्यकर्ता बोलत असतो पण ओवरऑल ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण महायुती म्हणून एकत्र बसायचं ठरतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीची साधक बाधक चर्चा होऊन मला असं वाटतं पुढचे निर्णय हे आमचे नेते घेतील कारण त्या प्रक्रियेमध्ये मी नसतो म्हणजे उद्या दिल्लीला काय चर्चा होती किंवा त्या तीन नेत्यांच्यामध्ये काय चर्चा होती त्या चर्चेमध्ये आम्ही नसतो त्यामुळे जी गोष्ट आपल्याला माहीत नाही ती गोष्ट आपण सांगणं योग्य नाही पण महायुती म्हणून एकत्रितपणानं हालचाली सुरू झालेल्या आहेत आता हळूहळू त्याला शेप येत जाईल पुढं नाही त्याचे त्याचं त्याचं चिंतन चालू आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत बऱ्याच लेवलला त्याची माहिती गोळा करायचं काम चाललेलं आहे आणि साधारणत कुठले कुठलीही निवडणूक ही कारण शोधण्यापेक्षा आपल्याला शिकण्यासारखी असते म्हणजे मी तर अशा मताचा कार्यकर्ता आहे की प्रत्येक निवडणुकीमधनं आपल्याला काही ना काही ते शिकता येतं विजय मिळवला तरी शिकता येतं आणि आपण कमी पडलो तरी शिकता येतं तर मला असं वाटतं ती प्रक्रिया चालू आहे सगळेच करता येते आणि ते झाल्यानंतर मग ज्या काही उणीव असतील समजा काहीतरी उणीव असणारच आहेत त्याशिवाय मुद्दा आपल्याला कमी पडलेले नाहीत मग त्या उणीवा कोणत्या आहेत त्या आपण स्वीकारायच्या आणि त्या दुरुस्त करून पुढे जायचं काही दिवसापूर्वीच एक बॅनर आला होता पवारांच्या अभिनंदन त्या बॅनरवरती राष्ट्रवादीचे आमदार त्याचा कुठून काय होता आणि तो बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस नाराज आहेत काय काय मला माहीत नाही मला बॅनर बी माहीत नाही आणि कोणी लावला ते बी माहीत नाही मी जरा चौकशी करून सांगतो तुम्हाला चला थँक्यू